सध्याच्या सरकारच्या काळात शेतकऱ्यांचे अतोनात हाल होत असल्याचा आरोप या कार्यकर्त्यांनी लावत माजी कृषीमंत्री शरद पवार यांच्या कामावर विश्वास ठेवून या सर्व कार्यकर्त्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला.
आज मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये चिचोंडी पाटील पंचक्रोशीतील आणि जिल्हा परिषद गटातील सर्व माझ्या सहकाऱ्यांबरोबर, त्याचप्रमाणे सरपंच दिलीप पवार, उपसरपंच महेश पाटील जगताप, माझे ग्रामपंचायतमधील सर्व सदस्य, आजूबाजूच्या गावच्या सर्व गावातील सर्व माझे कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांसह मी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. प्रवेश करण्याचे कारणच एवढे असे की संग्राम भैयांची जेव्हापासून उमेदवारी जाहीर झाली तेव्हापासून आमच्यावर वेळोवेळी BJPच्या लोकांनी आमच्यावर वेळोवेळी आरोप केले आणि मध्यंतरी सुजय विखे यांची चिचोंडी पाटील येथे सभा झाली. त्यांनी आत्ताच ज्यावेळेस उत्तरेकडून दक्षिणेत आलेत, दक्षिणेत आल्या आल्या आमच्या चिचोंडी पाटील ग्रामपंचायतविषयी त्यांनी भरसभेत आमच्यावर आरोप केले आणि त्यांनी कुठल्याही परिस्थिती कुठल्याही त्यांचा हक्क नसताना जी जिल्हा परिषद काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्या ताब्यात आहे त्या ठिकाणी त्यांनी भरसभेत सांगितलं की मी चिचोंडी पाटील ग्रामपंचायतला 10 लाख रुपये दिले, 13 लाख रुपये दिले. हे पैसे त्यांनी दिलेच नाही. हे पैसे काँग्रेस राष्ट्रवादीच्या सदस्यांनी दिले. काँग्रेस राष्ट्रवादीची जिथं सत्ता आहे जिल्हा परिषदमध्ये त्यांनी दिले. त्यामुळं हे उत्तरेकडचं जे अतिक्रमण आमच्या इकडं होतं आहे ते आम्ही कधीही खपून घेतलं जाणार नाही. त्या ज्या दिवशी त्यांनी आमच्यावर टीका केली, त्यांच्या आमच्या गावात त्यांच्या आमच्या गावातील जे बगलबच्चे आहेत त्यांचे, त्यांनी आमच्यावर जी टीका केली त्यांच्या सांगण्यावरून, त्यानंतर आमच्या चिचोंडी पाटील पंचक्रोशीतील संपूर्ण जिल्हा परिषद गटातील सर्व आमच्या कार्यकर्त्यांनी एक ठाम विचार केला आणि संग्राम भैया जगताप यांच्या पाठीशी उभा राहून देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब जाणतेराजे यांच्या मार्गदर्शनाने जे आज नगर दक्षिणची उमेदवारी संग्राम भैया जगताप यांनी दिलेली आहे तेव्हापासून आम्ही त्यांच्या बरोबर आहोत आणि त्याचंच औचित्य साधून आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मी आणि संपूर्ण माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे आणि यापुढं आम्ही कायमस्वरूपी राष्ट्रवादी काम करणार आहोत.
आत्ताच आमचे शरदभाऊ पवार यांनी राष्ट्रवादीमध्ये त्यांच्याबरोबर आम्ही सर्वांनी प्रवेश केला आहे. याचं कारणच एवढं आहे की हे जे लोकसभेचे जे उमेदवार आहेत यांनी ग्रामपंचायत लेवलवर की प्रत्येक गोष्टीत लक्ष घालण्याची सुरुवात केली आणि ग्रामपंचायतवर लक्ष घातलं म्हणजे खासदारकीला शोभणारी गोष्ट नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही शरदभाऊ पवारांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करत आहोत.
आम्ही महेश निळकंठराव जगताप, उपसरपंच चिचोंडी पाटील. आम्ही राष्ट्रवादीमध्ये प्रवेश याच्यासाठी केला आहे की शेतकऱ्यांचे जे जाण असणारे नेते माननीय शरदचंद्रजी पवार यांच्या विचाराला अधीन राहून आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी आम्ही राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेला आहे आणि सर्व शेतकऱ्यांच्या प्रश्नावरच आम्ही विचार करून आम्ही राष्ट्रवादी प्रवेश केलेला आहे.
यावेळी शरद पवार, अंजना दिलीप पवार, महेश जगताप, संदीप सुकसे, संतोष कोकाटे, शारदा ठोंबरे, कमलाताई माळी, शंकर पवार, हाजी इम्रान युसुफ, शहाजी गोरे, दिलीप कांकरिया या प्रमुख कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. प्रतिनिधी आमिर सय्यद, ATV news, Ahmednagar.